आता बातमी मुंबईच्या पावसाची आहे. दक्षिण मुंबईमध्ये काही ठिकाणी पाऊस सुरू झालाय. अनेक भागामध्ये मुंबईत जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. मात्र अद्याप रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत आहे. म्हणजेच याचा कोणताही वाहतूक सेवेवर परिणाम अद्याप झालेला नाही. मुंबईमध्ये अद्याप कुठेही पाणी सुद्धा साचलेलं नाहीये. दक्षिण मुंबईच्या अनेक परिसरामध्ये सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक भागामध्ये मुंबईत जोरदार पाऊस बरसतोय. हवामान खात्यानं सुद्धा अलर्ट जारी केलेला होता आणि त्यानुसारच मुंबईच्या विविध भागामध्ये सध्या आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. दिलासादायक बाब म्हणजे रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत सुरू आहे. भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. भाग्यश्री, दक्षिण मुंबईमध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, कोणकोणते परिसर आहेत?
नक्कीच आपण जर बघितलं तर नरिमन पॉईंट हा परिसर आहे, वरळी सी लिंक असेल, वरळी असेल, त्याचबरोबर काही दादरचा परिसर असेल, तिथे पावसाला जी आहे ती ऋतुजा सुरुवात झालेली आहे. मी आत्ता सध्या खार साईडला आहे, तिथे देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. आज जर बघितलं तर सकाळपासूनच आभाळ जे आहे ते भरून आलेलं पाहायला मिळतंय. सकाळपासूनच थोडा काळोख देखील पाहायला मिळतोय. मध्ये उपनगरामध्ये देखील सकाळी थोड्या रिमझिम सरी बरसून गेल्या. मात्र जर बघितलं तर जो वरळी सी लिंक असेल किंवा त्या साईडचा जो पट्टा आहे तिथे मोठ तिथे मात्र मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळतोय. खरं तर काल दिवसभर पावसाने विश्रांती घेतली होती, प्रचंड उष्मा वाढलेला होता, गरम होत होतं. मात्र आज जर सकाळी बघितलं तर आज सकाळी देखील गरम होत होतं, मात्र त्यानंतर पाऊस पडल्याने पुन्हा एकदा गारवा निर्माण झालेला आहे हवेत आणि विशेष म्हणजे दिवसभर पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे नेमका आज कुठल्या भागात पाऊस पडतोय आणि किती पाऊस दिवसभरात पडतोय हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे ऋतुजा. त्याचबरोबर जर असाच पाऊस पडत राहिला मुसळधार तर रेल्वे मार्गावर काही परिणाम होतोय का, वाहतूक मार्गावर काही विस्कळीत होतंय का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.